आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच BSC देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. BSC the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांची राजीनाम्याची घोषणा. दिल्ली मद्य धोरण गैरव्यवहार प्रकरणात दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सर्वोच्च न्यायालयाने 13 सप्टेंबर रोजी जामीन मंजूर केला. ते गेल्या 177 दिवसांपासून तुरुंगात होते. 21 मार्च रोजी अरविंद केजरीवाल यांना ईडीने अटक केली होती. त्यानंतर 26 जून रोजी त्यांना दिल्ली मद्य धोरण गैरव्यवहार प्रकरणात सीबीआयने अटक केली होती. न्यायालयाने जामीन मंजूर केल्यानंतर ते आता तुरुंगामधून बाहेर आले आहेत. दरम्यान तुरुंगामधून बाहेर आल्यानंतर अरविंद केजरीवाल यांनी रविवारी आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांना संबोधित करताना मोठी घोषणा केली आहे. पुढील 2 दिवसात आपण मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देणार आहे, असं अरविंद केजरीवाल यांनी जाहीर केलं आहे. त्यांच्या या घोषणेमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे.
मानवी साखळीचा उपक्रम यशस्वी. आंतरराष्ट्रीय लोकशाही दिनाच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेला मानवी साखळी निर्माणाचा उपक्रम यशस्वी झाला. यामध्ये बेळगाव जिल्ह्यातून धारवाडपर्यंत मानवी साखळी करण्यात आली. रामदुर्ग तालुक्यातून साखळीचा प्रारंभ करण्यात आला. या उपक्रमामध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री सतीश जारकीहोळी, महिला व बालकल्याण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर, बेळगाव उत्तरचे आमदार आसिफ सेठ, खानापूरचे आमदार विठ्ठल हलगेकर, जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन, जिल्हा पंचायत CEO Rahul Shinde, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर भीमाशंकर गुळेद, शहर पोलीस आयुक्त इडा मार्टिन मार्बन्यांग, पोलीस उपायुक्त रोशन जगदीश, समाज कल्याण विभागाचे संचालक रमणगौडा कन्नोळी यांच्या उपस्थितीत संविधानाच्या प्रास्ताविकाचे वाचन करण्यात आले. याप्रसंगी बेळगावात दाखल झालेली मानवी साखळी बेळगावच्या शहरी व ग्रामीण भागातून मार्गक्रमण करत कित्तूर मार्गे धारवाडमध्ये दाखल झाली. या कार्यक्रमात विविध शाळा, महाविद्यालयांची लाखो मुले, विद्यार्थी, शासकीय अधिकारी आणि विविध संघटना व संघटनांचे सदस्य सहभागी झाले होते. वंदे भारत रेल्वेच्या तिकिटाचे दर जाहीर. हुबळी बेळगाव पुणे दरम्यान आठवड्यातून 3 दिवस धावणाऱ्या वंदे भारत एक्सप्रेस गाडीचे तिकीट दर प्रसिद्ध करण्यात आले आहेत. याबद्दल लोकांना उत्सुकता होती. अखेर त्याची माहिती जाहीर झाली आहे. बेळगावहून पुण्याला जाणाऱ्या प्रवाशांसाठी ही रेल्वे अतिशय सोयीची ठरणार आहे. केटरिंग शुल्कासह हुबळी ते पुणे भाडे चेअर कारसाठी 1530, एक्झिक्युटिव्ह क्लाससाठी 2780 आणि केटरिंगशिवाय चेअर कारसाठी 1185 असे असणार आहे. एक्झिक्युटिव्ह क्लाससाठी हेच भाडे 2385 रुपये आहे. बुधवार, शुक्रवार आणि रविवारी ही ट्रेन हुबळी येथून पहाटे 5 वाजता निघते आणि दुपारी 1:30 वाजता पुण्याला पोहोचते. बेळगाव ते पुणे असे भाडे 1300 रुपयापर्यंत असणार आहे, असे सांगण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी 16 सप्टेंबर रोजी रेल्वे सेवेचा शुभारंभ करतील आणि 18 सप्टेंबर रोजी हुबळी येथून ट्रेनचे पहिले ऑपरेशन सुरू होईल. बाप्पांच्या जयघोषाचा गजर, भक्तांचा पहाटेपर्यंत जागर. गणपती बाप्पा मोरयाचा गजर करत निघालेल्या युवकांच्या जल्लोषाने अवघे शहर आता चैतन्यमय बनले आहे. संध्याकाळी 6च्या सुमारास सुरू झालेला गणरायाच्या दर्शनाचा सोहळा पहाटेपर्यंत सुरू असल्याचे दृश्य शनिवारी दिसून आले. बाप्पांचा गजर करीत रस्त्यांवरून निघालेल्या गणेश भक्तांनी पहाटेपर्यंत हा जागर सोहळा साजरा केला. शहरातील सर्वच रस्ते गर्दीने फुलून आल्याचे चित्र दिसून आले. लाडक्या गणपती बाप्पांचे दर्शन आपल्या डोळ्यांमध्ये साठवण्यासाठी भक्तांकडे आता अवघे 2च दिवस शिल्लक राहिले आहेत. त्यामुळे गणेश भक्तांनी रस्त्यांवर गर्दी केली होती. शहर आणि परिसरात सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी सादर केलेले आकर्षक देखावे तसेच विद्युत रोषणाई समस्त गणेश भक्तांचे मन मोहून घेत आहे. त्याच्याबरोबर गणेश भक्तांना आता खाद्यसेवा देखील उपलब्ध झाली आहे. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांकडून भक्तांसाठी पुलाव, लाडू यांच्या बरोबरीने केळी आणि इतर फळांच्या प्रसादांची भेट देखील देण्यात येत आहे. काही मंडळांनी चहापाण्याची सोय केली असल्यामुळे भक्तांचा संचार सुलभ झाला आहे. घरगुती गणेश विसर्जनानंतर सार्वजनिक गणेशाचे दर्शन घेण्यासाठी नागरिकांनी मंडपांना भेटी देण्याचे सत्र सुरू केले आहे.
शहरातील गणेश मंडपांची आकर्षक सजावट आणि रोषणाई यांचा आनंद घेण्यासाठी भक्तमंडळी रात्रीपासून पहाटेपर्यंत संचार करीत आहेत. काही मंडळांनी सायंकाळच्या वेळी महाप्रसादाचे आयोजन केले असल्यामुळे भक्तांना त्याचा लाभ घेण्याची संधी मिळत आहे. शहराच्या मध्यवर्ती भागातील गणपत गल्ली, नरगुंदकर भावे चौक, मार्केट, रविवार पेठ, नार्वेकर गल्ली, कडोलकर गल्ली, मारुती गल्ली, पांगुळ गल्ली, शनिवार खुट या परिसरात भक्तांची गर्दी झाल्याचे चित्र दिसून येत आहे. त्याचप्रमाणे उपनगरी भागातील पहिले रेल्वे गेट, टिळकवाडी, शुक्रवार पेठ, RPD corner, Angol मार्ग, शहापूरमधील खडेबाजार, बॅरिस्टर नाथपै चौक परिसरात देखील प्रचंड गर्दी झाल्याचे दिसून आले. त्याचबरोबर अनेक भागांमध्ये नागरिकांचा रात्री संचार सुरू असल्याचे चित्र दिसत आहे. श्री समर्थ सहकारी सोसायटीतर्फे अथर्वशीर्ष पठण संपन्न. ओम गं गणपतये नमः अशा जयघोषात गणरायाच्या अथर्वशीर्षाचे पठण मारुती मंदिर, मारुती गल्ली येथे करण्यात आले. श्री समर्थ सहकारी अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटी यांच्या पुढाकाराने तसेच देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण संघ यांच्या सहकार्याने हा उपक्रम राबवण्यात आला. यामध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेऊन हा उपक्रम यशस्वी केला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला या विभागाचे नगरसेवक जयतीर्थ सौंदत्ती आणि संचालक उमेश सुणगार यांच्या हस्ते गणरायाची आरती करण्यात आली. यावेळी सोसायटीचे व्हाईस चेअरमन अभय जोशी, संचालिका छाया जोशी, जनरल मॅनेजर राघवेंद्र केसनूर, गणपतराव कुलकर्णी यांच्यासह संचालक मंडळातील इतर सदस्य उपस्थित होते. अथर्वशीर्ष पठणामध्ये महिला वर्गासह युवा वर्गाने देखील सहभाग घेतला होता. कंग्राळ गल्ली येथे महाप्रसादाचे वितरण. शहराच्या मध्यवर्ती भागातील कंग्राळ गल्ली येथे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने रविवारी महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. याचा लाभ हजारो भाविकांनी घेतला. या मंडळातर्फे गणेशोत्सवात विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले आहेत. तसेच धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले आहे. रविवारी दुपारी 1 वाजल्यापासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. याचा लाभ घेण्यासाठी नागरिक ठिकठिकाणाहून या ठिकाणी दाखल झाले होते. गल्लीतील सर्व पंचमंडळ, महिला मंडळ, युवक मंडळ, कार्यकर्ते यांनी एकत्रित येऊन हा महाप्रसाद आयोजन यशस्वीरित्या पार पाडला. बेंगळूर हुबळी धारवाड वंदे भारत रेल्वेचा विस्तार बेळगावपर्यंत करण्याची मागणी. बेंगळूर हुबळी धारवाड वंदे भारत एक्सप्रेस ट्रेनचा विस्तार बेळगावपर्यंत करावा अशी मागणी माजी मुख्यमंत्री व बेळगावचे खासदार जगदीश शेट्टर यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांना पत्र लिहून केली आहे. या पत्रात त्यांनी म्हटले आहे की उद्या दिनांक 16 सप्टेंबरपासून पुणे बेळगाव हुबळी वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन सुरू करण्यात येत आहे, याचा आनंद आहे. त्यानंतर बेंगळूर हुबळी धारवाड वंदे भारत एक्सप्रेस गाडी बेळगावपर्यंत वाढवावी. यापूर्वी ही ट्रेन बेळगावपर्यंत यशस्वीपणे चालवण्यात आली होती. रेल्वे प्रशासनाने तांत्रिक कारण सांगून नवीन वेळापत्रक सुरू करण्याची प्रक्रिया थांबवली आहे. मतदारसंघातील लोकांची मागणी लक्षात घेऊन बेंगळूर हुबळी धारवाड वंदे भारत रेल्वे सेवा बेळगावपर्यंत वाढवण्याच्या विनंतीचा विचार करावा अशी मागणी त्यांनी केली आहे.